चला मी निघाले आता. आई झोपली घरामध्ये, नंदभाऊ येतोय गाडी घेऊन. तोपर्यंत म्हटलं चला व्हिडिओ काढते, बोलते.
मला प्रार्थना करायची आता.
पेरूचं झाड एवढं मोठं, पेरू आलेत पण छोटे छोटे पेरू आहेत त्याला.
हिंगलात ना मोकळे
इकडचे नारळाचं झाडं
प्रार्थना करायची मला.
आणि इकडून हा घराचा पाठीमागचा पाठीमागची साईड आहे इकडची इकडची. हे आपले एक शेजारी मुक्ता कांते, लांब आहेत जरा थोडेसे. हे असा परिसर आहे सगळा इकडचा. चला म्हणलं व्हिडिओ काढते तोपर्यंत येतोय नंदभाऊ गाडी घेऊन. तुरीचे झाडं असे आलेत, झाडं म्हणजे तुरी लावलेल्या आल्यात. आता त्याच्यामध्ये आज आव हाकायचं आहे अजून, कधी हाकतात काय माहिती आता. चिखल आहे इकडं, चला जाते बाहेर. चिखल आहे सगळं इकडं. तुरीचे झाडं जळून गेले वाटतं, हे बघा आळी लागली वाटतं याला, जळाले दोन तीन झाडं हे इकडं. पेरूच्या झाडं पण आळी आली वाटतं, हे बघा पानं तोडलेत. पेरू आलेत छोटे छोटे, काल पण तुम्हाला दाखवलेत. हे बघा कच्चे आहेत अजून, बारीक आहेत असे. हे कारल्याचं येल, कारल्याचा वेल आहे हा. कारले आलेत का पण? ए पिल्या कसं काय सुटला, गेला पळून, आपोआप सुटला का? पळून गेला सुटून, साखळदंडाने बांधला होता. कारले आले का नाही अजून? आलेत एक दोन कालन केले वाटतं आईनं कारल्याचे, तोडले होते. आलेत छोटे छोटे आलेत, हे बघा असे आलेत कारले छोटे छोटे आलेत. हा एक हाय मोठं इथं आहे बघा.
हे बघा आले कारले, पण पिवळं झालंय का काय खराब झालंय. हे बघा असे आले छोटे. चला आवरते, निघते आता, कंटाळा आलाय लय माझा, आता काय करू. बकरी काय करते, बकरी खाती गवत इथं. बकरीचे पिल्लं आता घरामध्ये घेऊन गेले, झाकून ठेवलेत. बाहेर मोकळे सोडले तर कुत्र्याची भीती वाटते ना, कुत्रे घेऊन जातात. काय ग बकरी बाई कशी बघती,
धन्यवाद देतो. दोन्ही घर आशीर्वादित करा, त्यांना कुंपण असते रक्षण करा बाप्पा.
काय करते.
पारा ठेवा, दोन्ही घर आशीर्वादित
तर चला निघते.
आशीर्वाद शेजारी पाजारी सुखी ठेवा बाप्पा.
ते
प्रभू आमच्या डोळ्याचे काम केले, धन्यवाद देतो. कोटी कोटी आधार उपकार मानतो. ज्यांना नसेल त्यांना दे प्रभू.
दोन दिवस सुट्टी कशी निघून जाते माहिती पडत नाही. आणि कोणची कामं म्हणजे आपल्याला करायचे जे असतील त्याला सुट्टी पाहिजे, एका दिवसात काही ते होत नाहीत.
आमची जिंदगी
मग नियोजन आपण करून येतो, एका दिवसात काम झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे, पण त्याला काहीतरी अडचणी येतच असतात.
देवी कुंपण असते बाप्पा.
असं असतं, आपण म्हणतो तसं कधीच होत नाही ते, काही ना काही अडचणी चालूच असतात. काय करायचं, वैताग डोक्याला.
कोटी कोटी आधार उपकार मानतो बाप्पा. तुम्ही माय बाप बाप्पा देणारा आमच्या पुरी दादरी आशीर्वादित करा, त्यांच्या शेती देवी पारा ठेवा, रक्षण करा बाप्पा.
तर चला ठेवते आता, निघते. म्हणे काय ग, येते का माझ्यासोबत, येते का मुंबईला?
तुम्ही देणारा माय बाप बाप्पा.
चल येते का, चालले मुंबईला, येते चल.
करतो देवी पारा ठेवतो, शहरात देतो, आमचा
ऐ येते का ग मुंबईला? हां चल ना, चल चल, तू घेऊन जाते, चल चल.
धन्यवाद देतो. आधार उपकार मानतो. गोत्र कुंपण असते रक्षण कर बाप्पा. तू माय बाप बाप्पा, तुझ्या हाती सर्व
तर चला ठेवते आता, जाते.
राजा राजा आहे बाप्पा.
हा जपून जाते, हा चला जाते. हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपलं यूट्यूब फॅमिलीचं. चला चालले बघा, निघाले. वडील आहेत आता घरी आणि गाई आई तिकडं रोडवर गेली, नंदुभाऊनी घेऊन गेलाय गाडीवर. इथून मी चालत जाते, इथून वावरातून रस्ता नाही ना चांगला, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं तुम्ही जा पुढं उभे राहा रस्त्यावर जाऊन, मी चालत येते. चालले, बॅग बिग पाठीवर आहे. आता पिशव्या नीट धरता यायना, निघाले आता.
चालले. विलायची टाकली थोडीशी तोंडात. हे सगळे चुवा आपले चुलत चुलते आहेत ना, त्यांचे वावर आहेत हे सगळे इकडचे. तुरी लावल्यात सगळ्यांनी या साईडनी, तुरी आहेत सगळ्या, इकडून पण तुरी आहेत. चला जाते, गेले रोडवर नंदूभाऊन ते आई. चला आता उशीर झालाय, घरीच नऊ वाजले मला आज. चला साईडला मिरच्या लावलेल्या आहेत, मस्त आल्यात मिरच्या. माझा मोबाईल पहिला मला रिपेअर करून घ्यावा लागेल, नाही तर दुसरा घ्यावा लागेल. लय खराब झाला आहे, दिसत नाही व्यवस्थित, लय अंधक अंधक दिसते, डिस्प्ले गेला वाटतं. का नवीन मोबाईल घ्यावा बघते आता. ते रोडवर जाऊन उभे राहिलेत नंदू भाऊ ना आई तिथं गाडीवर, बघा दिसले का, उभेच राहिलेत, माझी वाट पाहते. तर दवाखान्यात घेऊन चालले आता मी, आणि त्याच्यानंतर पुढं जाणार मुंबईला. हे काय बाबा आलाय माझा, तो पण घेऊन चाललाय गाडीवर, त्याचीच वाट बघत आत्तापर्यंत थांबलो होतो. दर पिशवी लाव गाडीला. हा बरं नाही वाटत, काय करावं आता. सलाईन वगैरे लाव मस्तपैकी दोन तीन, चल सरक पुढं बसू दे मला आता, जातात. चाललोय आईला दवाखान्यात घेऊन. आहे ना नंदू भाऊ, काय करतो आता तू तरी आई बाबा जवळ इथं न्यायला काय आता काय, आम्ही तर लांब राहतोय.
हा. काय
ताप आली आहे तिला बघ ना, ताप आहे.
हा, ताप आहे.
हा अंग गरम लागतंय. काल नव्हतं पण काल बरी होती बरं का, काहीच नाही ना, पाटा पाटच झालं तिला.
पहाटे चारला सुरू झालंय. होते ना.
काय करावं आता तिला तर बरंच लागा नाही.
हम्म, हम्म. हात पाय दाबले म्हणतो.
चालले दवाखान्यात.
तुला किती फॉलोअर्स आहेत?
माझे अडीच हजार होत आले आता.
मला आता मी किती फॉलोअर्स करायला लावला असता ना किती त्याला, पण मला येतच नाही ना तो.
करायला लाव ना मग
त्याच्या फेसबुकला येते, तू कशाला आहे?
यूट्यूब.
आहे का?
हा हो, करायला सांग सबस्क्राईब सगळ्याला, सबस्क्राईब करा करायला सांग.
अरे यार लय तुला लय सबस्क्राईब करायला येतो युट्यूबला.
हो हा
कांता किचन सगळ्यांना कांता किचन टाका, लाईक द्या, फॉलो करा.
हा हा लाईक करत जा. नदी डो जोरा नदी, डोरा नदी, फुल पाणी नदीला. दवाखान्यामध्ये बघा तिला चालता आहे ना, पिशव्या काढते मी. चल हळू चल. शेवगावमध्ये आईला दवाखान्यात घेऊन बघा आता सलाईन वगैरे लावते इथं. चल, मी शेवगावच्या स्टँडवर आहे. आईला सलाईन वगैरे लावला आहे आणि आता मी निघाले आहे आता मुंबईला. तर आता दोन तीन सलाईन झाले तिला लावले, बसले एवढ्या वेळ तिथे. मी निघाले आता, बराच टाइम झाला आता मला, आता लय उशीर होणार, अकरा बाराच वाजते घरी जायला. चला मग आता मी आता बसमध्ये आणि चालले आहे मुंबईला. आणि आईला सलाईन आणि दत्त भाऊ आईला घरी घेऊन गेला आता. मी दिदी माकाच्या पुढं निघाले आता, मांडीच्या पुढं निघाले, माकाच्या गावात मांडीच्या पुढं डायरेक्ट आता गावाचं नाव आहे मांडी मांडी
बोला.
पाऊस पाऊस बघा.
लवकर आणि मला पाय पण नाही वातावरण मस्त. बाहेर पाऊस चालू झालाय. केळीची बाग आहे, ऊस लावलेला. या गाडीमध्ये एवढा आवाज खडखड खडखड येतोय ना. तर आता नगरपर्यंत जाते या गाडीने. नगरमधून मग दुसरी कल्याण गाडी पकडायची.